नमस्कार, मी श्रुतेश दीपक पाटील. मी आज एकनाथ आव्हाड सरांनी लिहिलेली खळखळता अवखळ झरा आणि इतर कथा या पुस्तकामधील खळखळता अवखळ झरा ही पहिली कथा आपणासमोर सादर करणार आहे. वार्षिक परीक्षेचा शेवटचा पेपर एकदाच संपला. बाळू शमीला खूप आनंद झाला. आधीपासूनच अभ्यासाचं नियोजन करून अभ्यास केल्यामुळे दोघांनाही पेपर छान गेले होते. पण यावेळी त्यांच्या आनंदाचं कारण जरा वेगळंच होतं. त्यांचं सारं लक्ष 2 दिवसापूर्वीच घरी येऊन धडकलेल्या मामाच्या पत्राकडे लागलं होतं. शाळेतून घरी येताच दोघांनीही आईकडे एकच लकडा लावला, आई, मामाला फोन कर ना ग. आई म्हणाली, अरे हो, आजच तुमची परीक्षा झाली आहे ना, जरा दम धीर आहे की नाही? का उचललं बाशिंग लावलं कपाळाला? अगं आई, असं नाही म्हणत, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग असं म्हणतात. बाळूने तत्परतेने दुरुस्ती केली. आई म्हणाली, दोन्हीचा अर्थ एकच बरं का बाळकोबा, आणि तुम्हा दोघांनाही तो समजल्याशी कारण. मला बरं आता सांगा, असं अधीर होऊन घाईकुतीला येऊन कसं चालेल? जरा तरी सबुरी नको का? शमी लगेच जागेवर गिरकी घेत म्हणाली, आई अगं मागच्या वर्षी आम्ही मामाच्या गावी गेलो होतो तेव्हा किती मज्जा आली होती. उन्हाळ्याची सुट्टी कशी पाखरासारखी भुरकन उडून गेली ते कळालं सुद्धा नाही. शमीने हाताचे पंख करून पाखरासारखं घरभर चक्क उडायला सुरुवात केली. बाळू म्हणाला, आई अगं मामाच्या गावी झाडांची दाटी, लपाछपी खेळण्याची तिथे गंमतच मोठी. शमी लगेच म्हणाली, आई मामाचं गाव नदीच्या काठावर, आनंदाचे गाणे तिथे मुलांच्या ओठावर. आई हसून म्हणाली, अरे अरे आता थांबवा तुमचे मामा पुराण, किती सांगाल मला आणि कितीदा सांगाल मला? अनेकदा सांगून झाले मला हे, आता तेच तेच ऐकून माझे तर कान किटलेत बुवा. संध्याकाळी तुमचे बाबा आले ना की त्यांना सांगा हो तुमचे मामा पुराण, मग ते करतील चटकन तुमच्या मामाला फोन. चला पळा आता लब्बाडांनो, तुमच्या बॅग भरायला करा सुरुवात. आणि हो, मामाच्या मुलांसाठी जी गोष्टीची पुस्तकं तुम्ही विकत घेतलीत ना, तुमच्या साठवलेल्या पैशातून ती आठवणीने बॅगेत भरा, नाही तर विसराल. बॅग भरा. आईच्या या आदेशाने बाळू व शमीची कळी खुलली. त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे इंद्रधनुष्य आपसूक फुलून आलं. आई आपल्या अवखळ मुलांकडे काही क्षण पाहतच राहिली. खरं तर बाळू शमीला सुट्टीत गावी बोलवणारं मामाचं पत्र घरी आल्यापासून दोघे एकदम खुशम खुश होते. कधी एकदाची परीक्षा संपते आणि आपण आजोळी जातोय असं त्यांना झाले होतं. मागच्या वर्षी मामा, मामी, मामाची मुलं तारा, दशरथ आणि गावातले सवंगडी शिरप्या, बकुळा, जना, महादू, गेनू असे कितीतरी जण बाळू शमीचे ते सारेच दोस्त झाले होते. त्या सगळ्यांनी बाळू शमीला झाडावर सरसर चढायला, कमरेत भोपळा बांधून नदीत पोहायला, सूर पारंब्या खेळायला शिकवलं होतं. रोजचा दिवस नवं काही शिकण्यात एकदम मज्जेत जायचा. प्रत्येक जण एक अवखळ खळखळता झराच व्हायचा. संध्याकाळी झोपण्यापूर्वी मामा हटकून भूताची गोष्ट सांगायचा. मुलांना भीती वाटली तरी पांघरून अंगावर घेऊन, एकमेकांचा हात हातात धरून, डोळे विस्फारून, कान टवकारून मामाची अख्खी गोष्ट सारे ऐकायचेच. कारण गोष्टीत शेवटी काय घडलं याची उत्कंठा साऱ्यांनाच लागून असायची. बाळू शमी सुद्धा गावातल्या मुलांना शहरातल्या शाळेतल्या अनेक गमती जमती सांगत, चुटके सांगून हसवत, कोडी घालत. बाळू तर स्वतःच्या कविता साभिनय म्हणून दाखवी. शमी कथाकथन करी. भरतनाट्यम नृत्य सादर करून घरातल्यांच्या टाळ्या मिळवी. एकूणच काय, गावातल्या मुलांचं आणि बाळू शमीचं चांगलंच मेळकूट जमलं होतं. सारे एकत्र असले की हास्य विनोद व्हायचे. आनंदाच्या बागाच जणू फुलायच्या. बाळू शमीला बॅग भरता भरता गावाच्या मुलांसोबत केलेली धमाल, मजा, मस्ती सारी सारी आठवली. गावी प्रचंड उन्हाळा होता, पण गावाच्या झाडामाडांमुळे, मित्रमंडळीमुळे आणि मामा मामींच्या प्रेमामुळे तो उन्हाळाही त्यांना आवडायचा. खायची प्यायची तर केवढी चंगळ होती त्यांची. शेवटी एकदाचा बाबांचा मामाला फोन गेला. मामा लागलीच मुंबईला आला आणि बाळू शमीला घेऊन गावी गेला सुद्धा. गावी गेल्या गेल्या बाळू शमीला मामाच्या मुलांनी एकत्र एक आनंदाची बातमी दिली. म्हणाले, आपल्या गावात सर्कस आली, आपण सगळ्यांनी उद्याच जायचं बरं का सर्कस पाहायला. मग काय विचारता, एकमेकांना टाळ्या देत उद्याचा बेत पक्का झाला. दुसऱ्या दिवशी दुपारी मामा मामी, मामाची मुलं आणि बाळू शमी सगळेच सर्कस पाहायला गेले. सर्कस पाहून बाळू शमी भारावले. सर्कशीतल्या चिमुकल्या विदूषकांनी तर विविध करामती आणि कसरती करून सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. का कुणास ठाऊक, त्या विदूषकाला प्रत्यक्ष भेटावं, त्याच्याशी बोलावं असं बाळूला खूप वाटलं.
मामाकडे त्यानं तसं बोलूनही दाखवलं. मग काय, सर्कस संपल्यावर मामानं सर्कस मालकाला भेटून बाळूची आणि विदूषकाची भेट घडवून आणली. अतिशय कमी उंची लाभलेली असतानाही त्याचं दुःख न करीत बसता इतरांना हसवण्याचं काम करणाऱ्या त्या विदूषकाला प्रत्यक्ष भेटून त्याच्याशी गप्पा मारून बाळू शमीला आनंद तर झालाच, पण घरची गरिबी दूर सारण्यासाठी त्याला लहान वयात हे काम करावं लागतंय हे ऐकून वाईटही वाटलं. त्याच्या वडिलांना दमा आहे, त्यांचे हातपाय चालत नाहीत. त्याची आई दुसऱ्याच्या शेतावर दिवसभर मजुरीला जाते. शाळांना सुट्ट्या असल्या की तेव्हाच तो सर्कशीत कामाला येतो. वाचनाची तर त्याला फारच आवड, पण गोष्टीची पुस्तकं विकत घ्यायला त्याच्याकडे पैसेच नसत. जे कमवतो ते सर्व घर खर्चाला, बाबांच्या औषध पाण्याला देतो. हे ऐकल्यावर शमीला पटकन काहीतरी आठवलं. ती म्हणाली, ए विदूषक दादा, तू उद्या आमच्या मामाच्या घरी येशील का? विदूषक हसला, म्हणाला, माझं नाव विदूषक नाही, वीरेन आहे. सकाळी 8 ते 10 एवढाच वेळ माझ्यासाठी असतो. नंतर दिवसभर सर्कशीचे खेळ सुरू असतात. पण कशासाठी मी तुमच्या घरी येऊ? तू ये तर खरं, मग सांगते सारं. अरे आपण आणखी गप्पा मारू, शमी आर्जवानं म्हणाली. बरं बरं, येईन मी उद्या सकाळी 8 वाजता. चला, मला आता जायला हवं आता. वीरेन निरोप घेऊन आत निघून गेला. मग मामा मामी मुलांना घेऊन घरी आले. घरी आल्यावर बाळूनं लगेच शमीला विचारलं, कशाला बोलवलंस ग शमू तू वीरेनला घरी? आपला विचार गुलदस्त्यात ठेवतच शमी म्हणाली, कळेल कळेल, उद्या सारं कळेल तुला आणि घरातल्यांनाही. बाळू हसला. बाळूच्या डोक्यात तर दिवसभर सर्कस, विदूषक आणि त्या विदूषकाचं बोलणं होतं. संध्याकाळी बाळूनं त्याची कवितेची वही काढली आणि मनातले विचार तो भरभर कागदावर उतरवत गेला. त्याचीच विदूषक ही कविता झाली. सर्कशीतला विदूषक गंमत जम्मत करी, सर्कशीतला विदूषक गंमत जम्मत करी, तालावरी त्याच्या दुनिया हसे सारी. विचित्र पोशाखात तो दिसे मजेदार, विचित्र पोशाखात तो दिसे मजेदार, लाल नाक लावून होई सायकल स्वार. मस्करी करून कधी गमतीचे बोले, मस्करी करून कधी गमतीचे बोले, हसवून आमचे डोळे करी ओले.
सर्कशीचा खरा प्राण तोच आहे खरा, सर्कशीचा खरा प्राण तोच आहे खरा, त्याच्याशिवाय खेळ होत नाही पुरा. संध्याकाळची जेवण झाल्यावर बाळूने ही कविता सर्वांना वाचून दाखवली. सर्वांनाच ती खूप आवडली. मग बाळूला आणखी काहीतरी सुचलं. त्यांनी ती कविता सुंदर हस्ताक्षरात एका कागदावर लिहून काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी बरोबर 8च्या ठोक्याला वीरेन दारात हजर. सर्वांनी त्याचं उत्साहाने स्वागत केलं. विदूषकाचा पोशाख अंगावर नसल्याने तो आज जरा वेगळाच दिसत होता. चहा नाश्ता गप्पा झाल्यावर शमीनं कागदात बांधलेला खाऊ दिला त्याला. घरातल्यांनी आणि वीरेनही कुतूहलानं त्या कागदात गुंडाळलेल्या चौकोनी खाऊकडे पाहिलं. मग शमीच म्हणाली, उघड ना मी दिलेला खाऊ, बघ आवडतो का तुला? वीरेननं कागदातून खाऊ बाहेर काढला तर काय आश्चर्य, त्यात चक्क बाबा भांड यांचं धर्मा, ना धों ताम्हणकरांचं गोट्या आणि साने गुरुजींचं श्यामची आई ही 3 पुस्तकं होती. पुस्तकांचा हा आगळावेगळा खाऊ वीरेनला खूप आवडला. पुस्तकं वाचून कळव मला, कशी वाटली ती ही पुस्तकं. तू तुला ते कळवशील ना? मी तुला जाताना आमच्या मुंबईच्या घरचा पत्ता देईन, शमी म्हणाली. आणि मग बाळूनं काल स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिलेली विदूषक ही कविता त्याला भेट दिली. मामाच्या मुलांनी तर आमराईतले आंबे एका कापडी पिशवीत भरून त्याला दिले आणि मामीनं लाडवांचा डबा. मामा मामीने तोंड भरून त्याच्या कामाचं कौतुक केलं. हे सारे पाहून वीरेनचे डोळे भरून आले. आवंढा गिळून तो म्हणाला, आता या सुट्टीत सर्कस सोबतच असेन मी. घरची आठवण आली तर घरी जायला मिळत नाही. दौरे असतात सर्कशीचे. शाळा सुरू झाल्यावरच आता घरी जाईन मी. पण आज तुम्हा सगळ्यांना भेटून खूप आनंद झाला. माझ्या घरची जीवाभावाची माणसं भेटल्यासारखं वाटली मला. खरंच काल तुम्ही माझ्या सर्कशीतली कला पाहिली आणि आज चक्क तुम्ही मला तुमच्यातलंच समजून घरी बोलवलं. एवढं प्रेम दिलं. कलाकाराला आणखी काय हवं असतं? कला माणसांना जोडते म्हणतात तेच खरं. आजची भेट आयुष्यभर लक्षात राहील माझ्या. सर्वांचा निरोप घेऊन वीरेन गेला खरा, पण सर्वांच्याच मनात तो राहिला. तो जणू खळखळता अवखळ झराच वाटला. बाळू शमीला या सुट्टीत वीरेनच्या रूपाने आज नवीन मित्र भेटला. उंचीने लहान पण कलेने महान असा. धन्यवाद.